ही ही जी चैताली आहे ही बाय प्रोफेशन डॉक्टर आहे आणि हिचा विश्वास जो आहे माझ्यावरती त्यांनी मलाच भीती वाटते, कारण चुकून तो दुसरा व्हायला नको अशी मला भीती असते. आता हिचा काय अनुभव आहे बघू. आणि स्वामींचं सगळं स्वामींचं आहे, माझं नाव घेऊ नकोस असं मला सांगायचं आहे.
एक तर सर्वप्रथम ह्या दिवसाला ताई म्हणाल्या माझ्याविषयी आणि आत्ता जे त्यांनी मला इन्स्ट्रक्शन दिले, आज मी सकाळी ताईंना नमस्कार करायला आले तेव्हा ताईंनी मला हे परत सांगितलं की आज स्वामींचं बोल, आज माझ्याविषयी नाही. मी सकाळीही तेच उत्तर दिलं आणि आत्ताही मी ताईंना परत तेच सांगते. स्वामींविषयी अतिशय आदर मलाही आहे, आपण इथे बसणाऱ्या प्रत्येकाला आहे, पण माझ्यासाठी माझे स्वामी म्हणजे ताई आहे. माझ्यासाठी जे काही श्रद्धास्थान म्हणा, भक्ती म्हणा किंवा जनरली ह्या गोष्टींवर विश्वास नसताना जे आता ताई म्हणाल्या, डोळ्या झाकून माझा जो विश्वास आहे तो ताईंरूपी स्वामींवर आहे. माझ्यासाठी स्वामी म्हणजे ताईच आहेत. मी ह्याच्या पुढे जे काही माझे अनुभव सांगेन ते माझे ताईंसाठी आहेत. स्वामी काय सांगतात ताई ते तुमच्यासाठी, माझ्यासाठी मला ताई काय सांगतात एवढा एकच प्रश्न महत्वाचा असतो. माझी आणि ताईंची पहिली भेट ही साधारण एक आठ वर्षांपूर्वी झाली आहे. मी इथे आले, माझी अगदी प्रिय मैत्रिणी जिला मी आता साधारण म्हणू शकते की माझी वहिनीच आहे, विनय अभ्यंकर म्हणून. मी जेव्हा ताईंकडे आले तेव्हा I was a practising gynaecologist, I V एफमध्ये काम करत होते आणि जनरली एक हाऊस म्हणून मी एम बी एचा एक प्रयोग करून पाहिला होता, because माझे मिस्टर बाहेर असतात, मी इथे असते, मुलं खूप लहान होते, कळत नव्हतं की प्रॅक्टिस करावी का दुसरं काही करावं. त्या द्विधा मनस्थितीत मी ताईंकडे पहिल्यांदा आले. चालू असलेली प्रॅक्टिस जी आपण करतोय ती थांबून तू आता ॲडमिनिस्ट्रेशन किंवा एम बी ए ह्या प्रांतात जा आणि it will work for you, हे ताईंनी मला सांगितलं. साधारणपणे कुठल्याही व्यक्तीला, माझ्यासारख्या डॉक्टरला ज्यांनी अकरा वर्ष शिक्षणात घालवली आहेत मेडिसिनच्या, हा निर्णय ऐकणं किंवा कुठल्याही अशा व्यक्तीकडनं पटणं जी नॉन मेडिकल आहे, विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट, खूप डिफिकल्ट होतं. पण त्यांनी मला सांगितलं, सोड तू, तू जे आहे ते एम बी ए कर, आपण बघू, ते होईल सगळं. ठीक आहे म्हटलं मी. आणि असं नव्हतं की I was drastically needing for a change, पण माझ्या काय डोक्यात असेल त्यावेळेस मलाही क्लिअर नव्हतं, मला कळत नव्हतं की काय करावं. ताईंनी सांगितलं हा निर्णय आठ वर्षापूर्वीचा आहे. I cleared my M B A with a gold medal, again ताईंच्या कृपेने, कारण माझ्या मनातही नव्हतं की मी हे काही करीन. त्याच्यानंतर माझा पहिला जॉब जो लागला तो मला हेड ऑफ ऑपरेशन्स ॲट संचेतीत लागला, जोही अतिशय अनपेक्षित होता, कारण मी ना तर कुठे अर्ज केला होता ना तर काही. परीक्षेच्या वेळेस ताईंना नमस्कार करायला आले. जसं आता माझ्या आधी योग्य ज्यांनी सांगितलं की आशीर्वाद, माझ्यासारखेच कष्ट करणारे, गोल्ड मेडल मिळवणारे बरेच विद्यार्थिनी विद्यार्थी असतात, पण तो जो एक स्लाइट डिफरन्स असतो ना की त्याला आशीर्वाद म्हणा, त्याला सम मिस्टिकल टच म्हणा, त्याला काहीतरी शब्द सांगणं अवघड आहे, पण there is that small difference आणि तो डिफरन्स is ताई.
म्हणून जेव्हा मी इथे आल्या, ताई म्हणाल्या होईल, मी काहीही न करता I got my first job, all thanks to ताई, which was very prestigious enough. हा माझा पर्सनल एक छोटा अनुभव. मी जर ताईंविषयी बोलत बसले तर कदाचित माईक माझ्या हातातून सुटणारच नाही, म्हणून अगदी ढोबळ ढोबळ थोडक्यात सांगते. माझे मिस्टर बाहेर असतात, इथे नसतात. कोविडच्या काळात त्यांचे आणि माझे दोन मुलं आणि आम्ही इकडे, आम्ही तिघं असताना आमचे प्रचंड ताटातूट व्हायची, कारण तो इथे येऊ शकत नव्हता. आम्हाला तो अतिशय नितांत हवा होता, कारण तेरा महिने गेले होते, आम्ही भेटलोच नव्हतो ना तो येऊ शकत होता ना आम्ही जाऊ शकत होतो. त्यावेळेस मला असं वाटतं की आत्तापर्यंत ताईंच्या हिस्ट्रीत सगळ्यात त्रासदायक कुणी असेल तर मी आहे, कारण मी दिवसाआड त्यांना फोन करायचे की काय होतंय, येईल का नाही, येईल का नाही, येईल का नाही. बऱ्याच टू अँड फ्रो फोन्स नंतर एक दिवशी मला ताई सहज म्हणाल्या की, मला अजूनही तारीख नीट आठवती, it was तीन ऑक्टोबर. ताई मला म्हणाल्या, अगं तो चौदाला येईल. मनात ताईंविषयी कितीही मला श्रद्धा असली तरी कुठेतरी असं वाटलं की कसं म्हणतायत त्या, म्हणजे त्यावेळेस ते वंदे भारतच्या फ्लाईट्स होत्या, काहीही नव्हतं त्याचं झालेलं, नावच नव्हतं लिस्टमध्ये, म्हणजे हा येणार काय ताई म्हणतायत शक्यच नाही, अशा ह्याच्यात होते मी. I don't know ताईंचं मॅजिक काय झालं, कुठून काय ग्रह फिरले मला माहित नाही. माझा नवरा तेरा तारखेला साडेदहा वाजता पुण्यात होता रात्री. सो अगेन माझ्यासाठी ताई जे म्हणतात ती काळ्या दगडावरची रेघ असते. मी इथून पड-, बाहेर पडताना माझा घराचा मार्ग उजवा असेल, पण त्या मला म्हणाल्या डावीकडे वळ, तर मी डोळे झाकून डावीकडे वळेन. इतकी माझी ताईंवर श्रद्धा आहे आणि ती आजच नाही, ती कायम राहील. Thank you so much ताई, thank you. खूप छोटा शब्द आहे पण माझ्या आयुष्यात तुमचं काय स्थान आहे हे मी वर्णनही नाही करू शकत. Thank you very much, thank you.